बाळांनो, आजच्या काळात माणूस खूप धावत आहे, पैशासाठी, सुखासाठी, नावासाठी. पण या धावपळीत त्याला विसर पडतो की पैसा टिकत नाही, पण पुण्य टिकतं. अरे, जे सोनं आहे तेही एक दिवस वितळतं, पण चांगल्या कर्माचं सोनं कधीच वितळत नाही. स्वामी म्हणतात, पैसा जर माणसाकडे राहिला नाही तर चिंता वाढते, पण जर श्रद्धा राहिली तर शांती वाढते. पैसा संपल्यावर माणूस कोसळतो, पण विश्वास संपला तर आत्मा कोसळतो. म्हणून प्रथम मिळव श्रद्धा, नंतर संपत्ती आपोआप येईल. शिकवण एक, खरी संपत्ती म्हणजे श्रद्धा आणि समाधान. पैशाने घर भरतं, पण समाधानाने मन भरतं. Swami Samarth पुढे सांगतात, बाळांनो, पैशाचा वापर करा, पण गुलाम बनू नका. जसा दीपक तेलावर चालतो पण त्यात बुडत नाही, तसंच माणसाने पैशात राहावं पण पैशात बुडू नये. जो पैसा चांगल्या कामासाठी वापरतो त्याचं प्रत्येक नाणं देवाचं आशीर्वाद बनतं. पैसा कधीच वाईट नसतो, वाईट असतो तो लोभ, जो पैशामागे माणुसकी विसरतो. स्वामी म्हणतात, जेव्हा पैसा तुझ्या हाती असतो तेव्हा तो साधन आहे, पण जेव्हा तू पैशाच्या हाती जातोस तेव्हा तो शाप बनतो. शिकवण दोन, पैसा हातात असावा, मनात नाही. माणूस पैशावर राज्य करतो तेव्हाच जीवन शांत राहू शकतं. Swami Samarth सांगतात, बाळांनो, काही लोक आयुष्यभर पैसा साठवतात, पण तो खर्च करायला वेळच मिळत नाही. अरे, मृत्यूसमयी त्या पैशाचं काय होणार? तुझ्या कर्माचं लेखाजोखा तुझ्यासोबत जाणार आहे, बँक खातं नाही. एक चांगलं कर्म हजार रुपयांपेक्षा जास्त मौल्यवान असतं. जो दुसऱ्याच्या दुःखात आधार देतो तोच खरा श्रीमंत आहे. तुझ्या हृदयात प्रेम असेल, दयाळूपणा असेल, तर Swami Samarth तुझ्या घरीच वास्तव्य करतात. शिकवण तीन, माणूस श्रीमंत तेव्हा होतो जेव्हा त्याचं मन दानशील असतं आणि हृदय करुणामय असतं. Swami Samarth शेवटी म्हणतात, बाळांनो, लक्षात ठेवा, पैसा नाहीसा झाला तरी पुन्हा मिळू शकतो, पण श्रद्धा, प्रेम आणि विश्वास हरवला तर पुन्हा मिळत नाही. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याला Swami Samarth स्वतः श्रीमंती देतात, मनाची, आत्म्याची आणि जीवनाची. म्हणून रोज प्रार्थना करा, स्वामी, माझ्या घरात पैसा असो वा नसो, पण समाधान आणि प्रेम कायम राहू दे. शिकवण चार, खरी संपत्ती म्हणजे समाधान, प्रेम आणि श्रद्धा. ही तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत तोच खरा धनवान आहे.
अंतिम संदेश: जर तुम्हीही असं मानत असाल की खरी श्रीमंती म्हणजे स्वामींचा आशीर्वाद, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, Jai Swami Samarth. लक्षात ठेवा, पैसा बदलू शकतो परिस्थिती, पण श्रद्धा बदलते संपूर्ण आयुष्य. Swami Samarth तुमचं रक्षण करतील.